तारखा देणं बंद करा, आता तारीख नको, थेट निर्णय हवा, या स्पष्ट भूमिकेमध्ये नागपूर या ठिकाणी चाललेल्या 7/12 कोरा करा, संपूर्ण कर्जमाफी द्याचे आंदोलन चांगले चिघळले आहे. निवडणुकीच्या वेळी कर्जमाफी करू असं स्वतः फडणवीस यांनी सांगितलं होतं. मग ती वचने केवळ मतांसाठीच होती का, असा प्रश्न आज प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात असून आज हजारो शेतकरी नागपूरच्या रस्त्यावर उतरले आहेत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या ऐतिहासिक नागपूर महाएल्गार आंदोलन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. डोळ्यात राग, मनात असहायता आणि ओठांवर एकच घोषणा, कर्जमाफी द्या नाहीतर रेल्वे रोकू. हा संघर्ष आता जीवन मरणाचा बनलाय. कर्जमाफीसाठी आजपर्यंत शेतकऱ्याने आत्महत्या हा पर्याय निवडला होता, मात्र आता मरायचं नाही तर फक्त लढायचं अशा ठोस निर्णयानुसार शेतकरी bachhu kadu यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने आंदोलनामध्ये उभे आहेत. आमच्या मागण्या मान्य करा अथवा रेल्वे रोको आंदोलनाला वेळ लागणार नाही असा देखील इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
कारण काय, मुख्यमंत्र्याची चुकी आहे. दुपारपर्यंत जर दखल नाही घेतली तर आम्ही ट्रेनच्या पटरीवर जाऊन सगळे जाऊन झोपणार आहेत.
आम्ही आता इथून माघारी जाणारच नाही.
देवाभाऊंनी स्वतः दिलेल्या आश्वासनांना जागावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. याचवेळी राजू शेट्टी यांना राज्य सरकारकडून बैठकीसाठी आमंत्रण देण्यात आले आहे. बैठकीसाठी जाणार, परंतु बैठक सकारात्मक झाली नाही तर रेल रोको आंदोलन सुरू करणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी बोललं आहे. यावेळी नक्की राजू शेट्टी नक्की काय म्हणाले पाहूयात एका छोट्याशा.
दोन्ही मंत्र्यांनी येऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून उद्या बैठकीला तातडीनं बोलावायचा मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिला आणि त्या पद्धतीनं आम्ही प्रमुख लोक सरकारबरोबर चर्चा करायला उद्या मंत्रालयामध्ये जातो. तोपर्यंत कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही रस्ता खुला करतोय, परंतु जे सगळे आंदोलक आहेत त्या आंदोलक साईडच्या त्या मैदानावर थांबतील आणि उद्याची चर्चा जर का सकारात्मक झाली नाही आणि आमची अशी खात्री झाली की सरकार टाइमपास करतंय किंवा आम्हाला गंडवतंय, तर परवा दिवशी सकाळी 11 वाजता आम्ही रेल रोको आंदोलन सुरू करतोय.
अगदी याच वेळी नागपूर आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या हजारो शेतकऱ्यांना संबोधित करताना रविकांत तुपकर यांची काय भूमिका होती, त्यांनी काय भूमिका मांडली, ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येतं. मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला, तुम्ही इथं का येऊ शकत नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे.
आम्ही तुमच्या दारात येणार नाही, तुम्हाला शेतकऱ्याच्या दारात नागपूरच्या वेशीवर यावं लागेल चर्चा करायला. हे ठामपणे आम्ही तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगतो. ते काय सांगतात बावनकुळे साहेब, हे आले नाही, ते चर्चेला आले नाही, आम्ही चर्चा ठेवली होती. अरे एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक होऊन, पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही. आम्ही कर्ज माफी मागायला आलो नाही, आम्ही भीक मागायला आलो नाही, आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय, माफी नाही. आमच्याकडे बहुमत आहे. या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतंच बहुमत मोठं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. गावगाड्यातला शेतकरी हे आमचं बहुमत आहे. आणि तुम्ही काय म्हणता, अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं ना, अरे नेपाळचे मंत्री बिंत्री देश सोडून पळून गेले. लक्षात ठेवा. मी तर बच्चू भाऊंना म्हणेल, नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबईत ठेवा. साल्यांना हरामखोरांना मुंबई आणि maharashtra तून जावं लागलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही.
यानुसार हे आंदोलन चांगले चिघळले आहे हे दिसून येत आहे. नक्कीच या आंदोलनासाठी सरकारची काय भूमिका असणार आहे? सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करेल का? तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तसेच याच आंदोलनामधून काय निष्कर्ष निघतोय हे पाहण्यासाठी आजच आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.